हम जाने वाले हैं.
हो, थांब निघल्यावर.
<laughs> बेइज्जती कर दी तूने मेरी.
आली, थांब.
और ये पसारा देखो, देखो ये पसारा. बघा हा पसारा कसा आहे. कसे करतात हे मुली, यांना काही हेच नाहीये.
तिचा बी पसारा आहे बरं.
नाही, माझं काहीच नाहीये. तो चलो, तर चला लेणीवर जाऊया. वैष्णवी, मी एंट्री करते. सगळ्यांचं मला करावी लागते एंट्री.
हे गाइस, अब हम जा रहे हैं.
मराठीमध्ये बोल.
हे गाइस, मी आता चालले होते तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये. बस का?
ए, हिचं नाव काय? शुभांगी विसरली.
हे गाइस, आता आम्ही चाललो युनिव्हर्सिटीला.
शुभांगी, आडनाव काय?
तिडके.
कुणाला टाइमाची कदरच नाहीये, अजिबात नाही. दीपा, आजा ना. वाव, किती छान सनलाईट येते बघ. थांब, एक असं थंबनेलसाठी करून ठेवते. बघा, चला <laughs> जल्दी आजा. बोला काहीतरी.
काय नाही बोलायचं. तिथे जाऊन बोलायचं.
प्लीज प्लीज. <laughs> किती भारी सनलाईट येते इथं असं एकदम. एक मिनिट, मी फोटो काढते, परत भेटते तुम्हाला. दिल का भंवर बोले सुन साथिया, अपना दुपट्टे में.
आता घे ना हे गाईज.
हेलो एवरीवन, तो हम, अरे यार, मी हिंदीच का बोलते? हॅलो एवरीवन, तो हम, अरे यार, परत हिंदी सांगा ना रे मराठीमध्ये.
कदम जाते. कदम कदम.
ओके, तो हाय, कशा आहेत सगळे? तर आम्ही चाललो आहे बुद्ध लेणीला. आ, पडले. चला ना. ह्या दोन मुली आहे ना, खूपच लेट करतात. तुम्हाला दाखवते त्या दोन मुली. आणि ह्या दोन मुली बघा, मला सोडून चालल्यात. काय लाजच नाहीये. मी पडले ना, मी बॅग बॅग जाता पडले ना, बघा मग मी येणारच नाही. चला जाऊयात.
<laughs> फोन होते बॅगेत.
इथं कुत्रा आणि डुकरांची भांडणं चालू आहेत. काय माहिती कोण जिंकणार. आणि हे आमचं हॉस्टेल आहे. हॉस्टेल कमी खंडर आहे.
हॉस्टेल नाही, खंडर.
हॉरर मूवी बनवली किती भारी वाटत.
हम्म.
हम्म.
अगं, माझे जिजू आले होते ना, तर म्हणे कुठं
बाहेर
एकदम खंडर.
राहते ना ग, तर म्हणे हे तर खंडरच दिसेल म्हणे, याच्यात कसं राहते?
हम्म.
तर आम्ही हसू लागलो दोघी जणी.
ए कुत्ते, तू बहुत
मी बी नवीन नवीन गेली तर खंडर दिसते.
पहिल्यांदा मला वाटलंच ना ते हॉस्टेल आहे म्हणून. मी समजायला तिकडचे हॉस्टेल आहेत काही की.
देखो देखो गाईज, कैसे कुत्ता भांड रहा है.
ते लय भारी आहे.
हम्म.
सॉरी, बघा कसा भांडतोय हा कुत्रा डुकरांसंग.
फुलाचं बी भारी वाटते बाहेरून.
काय गरज आहे काय याला भांडायची? हं.
वो अपने हक के लिए रड़ लड़ रहा है, रड़ रहा है म्हणून लागली मी. रो रहा है, लड़ रहा है का, सॉरी.
ए प्लीज बॅक बॅकवर्ड. Hi, bye. <laughs> Hello everyone. तो तर आम्ही सगळे चाललो आहे बुद्ध लेणीला फिरायला. आणि मी कधी नाही गेले, तर मी फर्स्ट टाइम जाणार आहे.
हाय.
तू गेलीस का?
नाही.
नाही नाही, गेलेली आहे.
तू तू
नाही.
मी तर गेलेली आहे.
ही गेलेली, आम्ही दोघी नाही गेलो आणि त्या दोघी पण गेलेल्या आहे. मी आणि ही फक्त फर्स्ट टाइम चाललेलो आहे. तर बघूया आम्ही कशी आहेत.
आमचे एक्सप्रेशन बघा तुम्ही <laughs> तिथे गेल्यानंतर.
हा ना, पण या दोघी नाही आल्या अजून. दीपा लेच बोलले का, ओरडले का? मी दिसते का तुम्हाला? नाही दिसत आहे, आता दिसते वाटतं. हाय, थंबनेल टाकू ना. टाकला. या ना. तो देखिए ये दोनों, म्हणजे बघा या दोघांना किती किती लेट करतात या दोघी. किती किती वेळपासनं आम्ही थांबलोय खाली, तुम्ही पण बघताय आम्हाला, आम्ही किती वेळपासनं थांबलोय आणि अजूनही हळूहळू चालल्यात.
हाय गाईज.
रुपा छान दिसायला.
मराठीमध्ये बोला. चला जाऊयात.
बघूया बुद्धलेणी.
आता दुकानात जाऊ.
बघा,
फायनली आम्ही चाललोय.
चला तर जाऊया, बघून कशी आहे. मी तर बघितली नाही, आम्ही दोघींनी, यांनी बघितली आहे.
हम्म.
तर आपण जाऊन बघूया कशी आहे. चला बाय, भेटूया नंतर. तर आता आम्ही सगळे आलोय मराठवाडा विद्यापीठमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठमध्ये. बघू शकता तुम्ही, खूपच ग्रीनरी आहे इथं.
समोरचे हसू नका.
चला बाबा, म्हणून तर लाज वाटते.
हे मुलांचं हॉस्टेल आहे ना, याच्यात मी गेलेली आहे.
कोणा ऑडिटोरियम हॉस्टेल का?
या मुलांच्या हॉस्टेलमध्ये, मुलांच्या हॉस्टेल. मला रोजी रात्री निघायचं होतं ना, मग मला जागाच
इथं
हा हा.
नव्हता. आता आम्ही नवीन होतो ना, मग boys हॉस्टेलमध्ये मला
bad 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 bad.
Auditorium माहिती का?
खूपच ग्रीनरी आहे इथं खरंच.
इकडे पाहिजे तुम्ही आपलं हॉस्टेल. चिकूचा बा
पावन.
तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ
काय नाही करत मॅडम, पोरं दाते काढायला आपल्याकडे बघ.
हा.
आलो आहे.
हा मग
तर दिसतोय का तुम्हाला?
ह्यांना वाटलं की बापरे, यांना किती नवाई झाली.
नाही दिसत आहे. थांबा, मी थोडंसं जवळ जाऊन अजून तुम्हाला दाखवते. दिसतोय का तुम्हाला पुतळा? हे बघा, माझा कॅमेरा हलतोय थोडा, तो सो प्लीज इग्नोर करा तुम्ही. आणि तुम्हाला पुतळा दिसतोय का सांगा मला. बघा, तुम्हाला तर आता तुम्हाला पुतळा दिसतच असेल clearly, the great man in the world,
ते असलेशा किती काढते
Doctor Bhimrao Ramji Ambedkar. त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही सध्या आलो आहे.
काळी भरायची पोरगी.
तर आमच्या सगळ्यांचे फोटो काढून झालेले आहेत, ते फोटो मी इकडे लावेल. आणि आम्ही सध्या वळालो आहे लेणीकडं, तर राहा आमच्या संग, म्हणजे ब्लॉग बघा, सॉरी व्हिडिओ बघा. <laughs> ठीक आहे, कर दू एंड.
या
बट बट यार नज़ारा देखो यार, नज़ारा बहुत अच्छा है.
या मीन्स यस. तिथं पण दर्शन घ्यायला जाणार आहे का बाहेरून बाहेरूनच करणार?
दिखाओ मैं आपको, रुको दिखाती हूँ.
आणि येऊ बाहेर वरती वरती.
तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याजवळ आम्ही आलोय.
आम्ही लेणी सगळे वाईट वाईट हवं आम्ही. हाय बाबू.
हे बघा त्यांचा व्हिडिओ कॉल चालू आहे. हे कुठे गेला पुतळा? हे बघ इथे. आता इथं फोटो I think काढू नाही देतील आम्हाला, तर आम्ही नाही काढणार फोटो, फक्त रेकॉर्ड करते, तर तुम्ही बघा ते.
लेणीला
देखो रिकॉर्ड किया मैंने आपके लिए, फोटो नहीं निकालने देंगे शायद, बाहर से निकालो तो निकाला, लेकिन हमें लेट भी हो रहा है.
तुम्ही कधीच गेलेले
ठीक है चलो बाय.
बंद.
तर आता आम्ही पोहोचण्यात आहोत जिथं तिथं चिंचा, अरे दिसतोय का आम्ही तुम्हाला? ठीक आहे. तर जिथं तिथं चिंच, सॉरी हा, तर जिथं तिथं चिंच आणि आवळ्याची झाडे आहेत, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल, दिसत असेल तुम्हाला इकडं तिकडं.
तिकडल्या झाडाला गेले झाडा. ते बाबा आवळी, ते बाबा आवळी, आपण झाडं चढू.
थकले, कारण की आम्ही ना बाय बस ना बाय ऑटो तर बाय लेग आलो आम्ही, म्हणजे आम्ही आमच्या दोन्ही पायांनी आलो चालत.
आपण झाडं चढले पाहिजे. झाडाला किती मोठं आवळी आहे ते. झाडं चढू, मी झाडं चढ. ते तिकडे पुढं नाही आहेत ना, तो तोडले सगळे तोडले तर त्या झाडाचे आम्ही
मग इथं कुठून जायचं?
हलव्याचं चला मी
आतमध्ये जायला जागा नाही का?
चला तिकडून आतमधून.
चला बरं चिंच तोडूया थोड्याफार, चिंच तोडतो आम्ही थोड्याफार.
तिथे मला आणि कालच पाडले ना. हो थोडे तुम्ही जरा आतमधून झाड पाहिजे. तोडायला लागते असं तोडू देत नाही. लपून तोडायला लागते. थांबा, हळूहळू चाला ना, आपल्याला तोडायचं आहे.
हे जाण्यासाठी आहे का आतमध्ये जागा?
एक आवळा दिसन झाला.
चल हळू.
चिंचा माग गेल्या, त्याला चिंचा होत्या, इकडल्या झाडाला दिसना ना.
मग आता चिंच नाही, मला चिंचांचं झाडच दिसत नाही मेन पॉईंट.
काय नमुने जाऊ देतात ना,
नाही नाही तर बघा, नाही तर दांड्या आम्हाला हे करतील.
तोडू देत नाही तर तोडण्यास मनाई आहे, पण राहते कोई बी की तोडताय खाताय खाली.
हे बघ खाली
ए तिकडल्या झाडाला आवडे,
कुठे आहेत?
ते तिकडल्या झाडाला माहिती का बोलणे खाणार नाही.
चला आवळे तोडूया. कुणा कुणाला आवडतात आवडतात आवळे प्लीज कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा.
रुको बे आरामात. सगळे तोडतात, कोण नाही तोडत.
एक काटे सांभाळू ना, काटे आहेत खाली.
झाडाला आवडे.
हो मा किधर आहे?
कुठे तू लांबच राहील, तू अजिबात सगळे आवडे तोड जा.
अरे काहीच होत नाही रे.
तोड ना मग.
तुम्हाला नजारा दाखवते इकडचा मी, एक मिनटं थांबा.
दोन तरी दे रुपा.
डोंगरच डोंगर आहे इथं सगळं.
ए हातच नाही
हे बघा. आणि हे माकडं बघा कसे चिंच आणि आवळं तोडतायत, <laughs> बघू शकता तुम्ही. आणि नेचर बघा किती मस्त आहे इथला, खूपच छान आहे. माझी मैत्रीण मला चिंच तोडून देते, <laughs> प्लीज they. O M G, एवढे साऱ्या हे चिंचाच्या झाडाला काटे असतात.
पकड मी तुला तसे पकड पकड.
दे मोबाईल दे तुझा. ओ मा, मला माझी ची फर्स्ट चिंच भेटली, माझ्या तोंडात पाणी सुटलेलं आहे, पण ती पण खाली पडली आणि ती पण मातीने भरली आहे. काय नाही होत, साईड साईडने खाऊया आपण.
शुभांगी इकडे इकडे ऐ, ते झाड वाकू लागलं.
आंबट आहे, आंबट आहे.
काय करू, हे वाकू लागले ना चिंता येत ना.
तुम्हाला दाखवते कशा तोडतायत.
काडी काडीवर काडी
अरे काटे आहेत का याला?
समोर जातो समोर
काटे आहेत का याला?
काठी नाही म्हणजे गाडी पर
अच्छा, हे बघा, ही चिंच इथंच अडकली आणि ते तिथं तिथं आतमध्ये घुसत बसल्या. आणि ती रूपा बघा कशी फोडती तोडती आवळे. आणि ही बघा, हे निंगरे इथून.
तुला काय करायचं?
बॅड लक.
गाडीवर तुला कार मध्ये
काय केलं
हम्म आपल्याला चिंच नाही भेटली, ही एक भेटली फक्त. आणि त्यांनी ओरडला आम्हाला, आम्हाला काढू नाही दिला चिंच त्यांनी.
काय माहिती ब्लॉग मध्ये सांगायला.
हा ना, ओरडला आम्हाला त्यांनी.
पण बाहेरून काही नाही बोलला तो.
जाऊ दे. आवळे मेन आवळ्यासाठी आलतो, भेटले ना आवळे, बस झालं.
Nature vibe.
चांगलं.
जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू, रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागत आहे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छ.
तसं काही नाही पण माईक साहेब.
खाना जरा लेट दिमाग.
ताटं रिकामी झाली म्हणा आमची आता.
आमची ट्यूबलाईट उशिरा पेटली, आम्ही खाल्ल्यावर ब्लॉग चालू आहे.
काय बरं बाई, पाणी पाहिजे का?
ये देखिए चाय.
पाणी देऊ? मोबाईल लावला.
तोंड दाखव ना.
बरं.
चल, काय तुम्ही काही दिसत पण नाही.
दुष्ट करतात. ग्लासला लाव. हे घे, ही बॉटल.
हा हा ठेव ना पुढं.
नको बाई, दिसे ना.
ग्लासमध्ये पाणी आहे.
माझा हात दिसतोय फक्त. इकडे बाय. मला वाटलं याला झाकण नाही का, मी अशी फिरवायची झाकण.
I hope मी तुम्हाला दिसते.
काय करते तुला
तर आम्ही लेणीवरून आलेलो आहे. गडबड बघू शकता तुम्ही. आम्ही स्वयंपाक केला, आल्या आल्या जेवायचं होतं. ही कॉलवर बोलतीये. तर तुम्ही बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजच्यासाठी एवढंच बस. बाय, भेटूया पुन्हा कधी.
काय पाठवायली?
बाय.